मराठा आरक्षणाच्या जी आरने ओबीसींमधील अस्वस्थता वाढवली आहे. एकीकडे यामुळे राज्याचं राजकीय वातावरण पेटलंय तर दुसरीकडे या दोन्ही समाजांमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून काहीसा तणाव पाहायला मिळतोय. अशा स्थितीमध्ये दोन्ही समाजांना खुश ठेवण्यासाठी आधीच महायुतीची तारेवरची कसरत सुरू असताना आता विरोधकांनी सुद्धा यावर आक्रमक पवित्रा घेतलाय. आता ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या बचावासाठी काँग्रेसनं थेट मैदानात उतरण्याची भाषा केली आहे. congress नेते vijay wadettiwar यांनी ओबीसींसाठी महामोर्चाची घोषणा करून टाकली आहे. मराठा आरक्षणाच्या जी आर वर नाराज असलेले वडेट्टीवार नेमकं काय म्हणाले, या मोर्चातून काय साध्य होणार आहे आणि काँग्रेसची एकंदर भूमिका काय, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मराठा आरक्षणाच्या जी आरच्या मुद्द्यावरून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. राज्य सरकारनं काढलेल्या शासन निर्णयामुळे मूळ ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याचं म्हणत आता वडेट्टीवारांनी ऑक्टोबरमध्ये नागपुरात ओबीसींचा महामोर्चा काढणार असल्याची घोषणा केली आहे. नागपुरात शनिवारी विदर्भातील जवळपास सर्व जिल्ह्यातील ओबीसी संघटनांची बैठक पार पडली आणि यामध्ये वडेट्टीवारांकडून ही घोषणा करण्यात आली आहे. मराठा आरक्षणासाठी शासनानं काढलेल्या जी आरमुळे ओबीसींचं प्रचंड नुकसान होणार असून सत्तावीस टक्के आरक्षणातून तेरा टक्के आधीच वजा होते. उरलेल्या एकोणीस टक्क्यातही मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसींना किती उरणार आहेत असा सवाल आता वडेट्टीवारांनी सरकारला केलाय. राज्य सरकारनं मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण देण्यासाठी काढलेल्या पहिल्या जी आर मध्ये पात्र असा शब्द वापरला होता, परंतु दुसऱ्या जी आर मधून तो शब्द काढून टाकण्यात आला. याचाच अर्थ मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण देण्यात येणार आहे असा होतो, असं म्हणत वडेट्टीवारांनी हा मुद्दा आता लावून धरलाय. तुम्हाला आठवण करून देते की काही दिवसांपूर्वी महायुती सरकारचेच मंत्री आणि ज्येष्ठ ओबीसी नेते chhagan Bhujbal आंनी सुद्धा हाच मुद्दा उचलून धरत सरकारला घरचा आहेर दिला होता. वडेट्टीवार म्हणतात की मराठा आरक्षणाचा सरकारचा जी आर हा मूळ ओबीसींवर अन्याय असून या विरोधात लढा देण्यासाठी पंचवीस प्रमुख लोकांची एक समिती गठीत करून ऑक्टोबरमध्ये नागपुरामध्ये ओबीसींचा महामोर्चा काढण्यात येईल. ओबीसींच्या लढ्यासाठी प्रसंगी हात पसरू, पण न्यायालयीन लढाईसाठी कुठेही आर्थिक अडचण येऊ देणार नाही असं सुद्धा यावेळी वडेट्टीवारांनी सांगितलंय. यावरून काँग्रेसची आणि वडेट्टीवार यांची या सगळ्यासाठीची तयारी लक्षात येते. वडेट्टीवारांनी यावेळी असं जाहीर केलंय की नागपुरामध्ये येत्या बारा सप्टेंबरला प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक होणार असून पहिली लढाई ही न्यायालयीन स्तरावर लढली जाणार आहे. विदर्भातून वकील संघटना पूर्ण ताकदीनं न्यायालयामध्ये ओबीसी समाजाची बाजू मांडणार आहेत, तर दुसरा लढा हा आंदोलनाच्या माध्यमातून केला जाणार आहे. कुणावरही अन्याय होऊ नये ही आमची भूमिका असली तरीही ओबीसींच्या आरक्षणाला देखील धक्का लागू नये अशी आपली भूमिका असल्याचं वडेट्टीवार यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाला नव्हे तर ओबीसीतून आरक्षण देण्याच्या त्यांच्या मागणीला सुरुवातीपासूनच ओबीसींचा विरोध होता. अशानं आमच्या तोंडचा घास पळवला जाईल अशी भीती समाजामध्ये निर्माण झाली आहे. जी आर निघून आता बराच कालावधी होऊन गेल्यानंतरही सरकारला आपलं म्हणणं हे ओबीसी नेत्यांना किंवा ओबीसी समाजाला पटवून देण्यात यश आलेलं नाहीये. मराठ्यांमध्ये फसवणूक झाल्याची भावना आहे तर दुसरीकडे ओबीसीमध्ये विश्वासघात झाल्याची भावना आहे. त्यामुळे एक प्रकारे दोन्ही समाजांमध्ये संभ्रम आहे. फडणवीसांचं सरकार आगामी काळामध्ये हा तणाव आणि हा संभ्रम दूर करू शकेल का, की क्रेडिटच्या नादामध्ये दोन्ही समाजांचा विश्वास हे सरकार गमावून बसेल? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.